डॉक्टर शिंदे उत्तम प्रकारचे डॉक्टर आहेत, उत्तम प्रकारचं हॉस्पिटल चालवतात. त्यांना तुम्हा लोकांची सेवा वृत्तीनं काम करण्याची मनापासूनची इच्छा आहे आणि ते शेजारच्या मतदारसंघातून उभे आहेत. आणि सतीश अण्णाच्याबद्दल काय सांगायचं, ही दुसरी पिढी आहे ती समाजाच्या सेवेच्यासाठी बरेचसे कष्ट करायला तयार आहे. पाण्याचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो, तरुणांचा प्रश्न असो, आया बहिणींचा प्रश्न असो, त्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक हे करणं आपलं कर्तव्य आहे. ह्या भूमिकेने ते काम करतात. आता बोलत असताना त्यांनी सांगितलं, तुमच्याकडे मताची मागणी केली, ते योग्य केलं, पण त्यांनी हे सांगितलं की माझी शेवटची निवडणूक आहे. मी त्यांना एवढं सांगतो, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सभासद आहात, त्या पक्षाचा अध्यक्ष मी आहे. कुणी थांबायचं तर थांबायचं नाही, हा निकाल घ्यायचा तुम्हाला अधिकार नाही, तो माझा अधिकार आहे. आणि मी ठरवीन की तुम्ही जायचं का थांबायचं. आज डॉक्टर शिंदे असो, सतीश अण्णा असो, या दोघांना आमचा आग्रह एकच आहे की काही बाकी बोलू नका, लोकांच्या जा, लोकांचा पाठिंबा घ्या आणि लोकांच्या जीवनात बदल करायचा हिंमत आपल्यामध्ये हे दाखवून एक नवीन इतिहास करा. हा जिल्हा हा कर्तृत्ववान लोकांचा, गांधी नेहरूच्या विचाराचा पुरस्कार करणारा जिल्हा आहे. स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये पहिल्यांचे कष्ट करणाऱ्या लोकांचा हा जिल्हा आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये चांगला कसा होईल याची काळजी घेणाऱ्या लोकांचा हा जिल्हा आहे. हा जिल्हा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत दोन जागा कमी मिळाल्या असतील, त्याची भरपाई अनेक ठिकाणी आम्ही लोकांनी केली. माझ्या भागामध्ये मी फक्त दहा जागा घेतल्या होत्या, त्यातल्या आठ लोकांनी निवडून दिले. आणि म्हणून मागच्या निवडणुकीमध्ये इथं काही वेगळं घडलं असेल तर ते आपण दुरुस्त करू. लोकांचा संसार, लोकांचं जीवन हे बदलायचे, ते दुरुस्त करायचे आणि या कामाला तुम्हा सगळ्यांची मनापासून मदत मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी करतो आणि पुढच्या सभेला जायला तुम्हा लोकांची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.